तर मित्रांनो, एक प्रामाणिक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, कारण आत्ता ही वेळ आहे ती 2-3च्या दरम्यानची आहे, सकाळच्या 2-3च्या दरम्यानची. तर या व्हिडिओजमध्ये मी काही व्हिडिओज टाकलेले आहेत चॅनलवरती, तर त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला काही फरक दिसला असेल किंवा एकदम स्थिर बोलतोय तर नक्कीच लक्षात घ्या, कारण सकाळचे 3 वाजता आहे, तर त्यानुसार तुम्ही गेस करू शकता की कशा प्रकारे हे वातावरण आहे. तर मित्रांनो, 3 वाजता आपण व्हिडिओ शूट करत आहोत, कारण तुमच्यापर्यंत हे टॉपिक पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि जर तुमच्यापर्यंत ते टॉपिक पोहोचले नाही तर तुमच्या अडचणी दूर होणार नाहीत. असं नाही की माझ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही त्या अडचणींवरती त्या प्रश्नांवरती सोल्युशन काढत आहात, इतरही व्हिडिओ आहेत, पण माझे जर व्हिडिओ तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचले तर माझ्याकडून काहीतरी वेगळं मिळेल तुम्हाला नक्कीच. तर जर समजा अशा काही चुका घडल्या असतील तर त्या चुका माफ कराव्यात आणि इथून पुढे आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिक आणायचे आहेत तुमच्यासाठी, कारण तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या माझ्याही अडचणी आहेत, माझ्याही आयुष्यामध्ये त्या अडचणी घडून गेलेल्या आहेत. जर त्या अडचणी माझ्या आयुष्यामध्ये घडून गेलेल्या आहेत तर त्यावरती सोल्युशन देणं हे मला सहज शक्य होणार आहे. आणि ज्या गोष्टी वर चढून सांगायच्या नाहीत आपल्याला, इंटरनेटवरती भरपूर अशा गोष्टी आहेत की फुगवून सांगितल्या जातात, पण आपल्याला फुगवून काही सांगायचं नाही. जे आपल्या आयुष्यामध्ये घडतंय तर त्याच गोष्टी घडलेल्या आपल्याला तुमच्यासमोर शेअर करायच्या आहेत. आणि हे शेअर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल घडतो हे मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आपण कम्युनिटी पोस्टही टाकतो, तर त्या पोस्टमध्ये तुम्ही तुमचा रिप्लाय कळवा, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काही कोणत्या गोष्टीवरती अडचणी येतात, ते पैसे कसे कमवायचे. मुद्दा तर मेन हा आहे की आपल्याला पैसे कमवण्यामध्ये खूप काही अडचणी येत असतात आणि या अडचणींवरती सोल्युशन काढण्यासाठी आपल्याला आर्टिफिशियल गोष्टींचा उपयोग करावा लागतो. तर मित्रांनो, जर आपण आर्टिफिशियल गोष्टींचा उपयोग केला तर त्या गोष्टींचा काही फायदा होत नाही, पण तुम्ही ॲक्च्युअल जो माणूस अनुभव घेतो आहे तर तो अनुभव घेऊन जर तुम्ही पुढे चाललात तर त्या गोष्टींचा इम्पॅक्ट तुमच्या आयुष्यावरती खूप मोठा होणार आहे आणि तुमचं आयुष्य बदलण्यासाठी किंवा बदल घडवण्यासाठी तो अनुभव खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती खूप काही असे व्हिडिओज आणायचे आहेत आपल्याला, तर नक्कीच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल किंवा जुने असाल आणि जुने असून तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच अडचणींसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.